दैनिक युवक आधारच्या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. दैनिक युवक आधारच्या पहिल्या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज पूजन व बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खांदेश्वर शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे मॅडम, पनवेल वाहतूक पोलीस वरिष्ठ निरीक्षक संजय पाटील, प्रणिता फाउंडेशनच्या संस्थापिका साक्षी सागवेकर, दिशा महिला मंचच्या संस्थापिका नीलम दाते आंधळे, महिला बचत गटाच्या प्रमुख स्वप्ना साखरे, डॉक्टर शुभदा नील, सामाजिक कार्यकर्ते बबन बारगजे तसेच दैनिक युवक आधारच्या मुख्य संपादिका भारती संतोष आमले यांच्या हस्ते करण्यात आला. मागील एक वर्षापासून वृत्तपत्राच्या स्पर्धेत दैनिक युवक आधारची घोडदौड सुरू केली होती. दैनिक युवक आधार अति कमी वेळात महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय वृत्तपत्र म्हणून नावारूपास आले व फक्त पनवेलमध्ये नसूनच संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दैनिक युवक आधार हे वृत्तपत्र पोहोचले आहे. या कार्यक्रमादरम्यान ज्येष्ठ पत्रकार, दैनिक युवकचे महाराष्ट्र प्रतिनिधी प्रमुख प्रदीप पाटील, लोकमतचे पत्रकार मयूर तांबडे, पनवेल वैभवचे संपादक अनिल कुरगुडे, रायगड सम्राट संपादक शंकर वायदंडे, पत्रकार सोनल नलावडे, युथ महाराष्ट्र संपादिका दीपाली पावसकर, पत्रकार आनंद पवार, भारतीय माजी सैनिक समीर दुतनेंद्रकर, उसरली ग्रामपंचायतीचे लेखनिक किरण भगत, श्री दत्तकृपा बिल्डर्सचे सूरज भगत, दैनिक युवक आधारचे रायगड प्रतिनिधी प्रमुख मनोहर भाईकर भोईर, पत्रकार राणीता ठाकूर, पत्रकार सायली साळुंके, पत्रकार आरती सुरवसे, पत्रकार उमाकांत पानसरे, दैनिक युवक आधारचे कार्यकारी संपादक सुरेश भोईर, उपसंपादक विलास गायकवाड, खूप सहसंपादक मुकुंद कांबळे, निवासी संपादक राकेश पाटील, कोकणी विभाग प्रतिनिधी प्रमुख विजय दुंदरेकर, पनवेल तालुका प्रतिनिधी निजाम सय्यद, संपादक संतोष आमले आदी उपस्थित होते. दैनिक युवक आधार संपादक संतोष आमले यांनी आपल्या प्रस्ताविकात पत्रकारितेचे मूलभूत तत्वे, तिची प्रभाविता आणि समाजातील महत्त्वाची भूमिका यावर प्रकाशन टाकला. त्याचप्रमाणे आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून युवा वर्ग तसेच सामाजिक सर्व स्तरावरील बातम्यांना न्याय देण्यास कटिबद्ध राहतील अशा यावेळी त्यांनी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक दैनिक युवक आधारचे संपादक संतोष आमले यांनी केले, तर सूत्रसंचालन पूर्णा पाटील यांनी केले. आभार प्रदर्शन सुरेश भोईर, कार्यकारी संपादक यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी दैनिक युवक आधारच्या प्रतिनिधीने विशेष परिश्रम घेतले. अजिंक्य महाराष्ट्र सोबत प्रतिनिधी किशोर गुडेकर.
दैनिक युवक आधार आणि त्यांची टीम, सर आणि त्यांची टीम यांना आभार मानते की आपण मला या ठिकाणी बोलवलं आणि दोन शब्द बोलायची संधी दिली. मित्रांनो, पत्रकार हे चौथा आधारस्तंभ आहे, आता त्यांनी सांगितले लोकशाहीचं. तर तुमच्या ज्या काही बातम्या असतात त्याच्यामुळं पब्लिक तर अवेअर होतं, परंतु पोलीस देखील अवेअर होतं की आम्ही बसल्या बसल्या तुम्ही फिरत असतात. बऱ्याच वेळेस आम्हाला काम करता करता बसणं काम जास्त होतं की इच्छा असते की आपण आज राऊंडला जावं, परंतु आम्हाला बसणं भाग पडतं. कोणी कोणी व्हिजिटर येतात, कोणी टाइम घेतलेला असतो, कोणी वरिष्ठांकडून टाइम घेऊन आलेला असतं, त्यामुळे आम्हाला अटेंड करणं भाग पडतं. परंतु बसल्या बसल्या आम्हाला तुमच्याकडनं बऱ्याच बातम्या कळतात. त्यामुळे लोकशाहीचे जसे तुम्ही आधार आहेत तसे पोलिसांचे देखील आधार आहेत. आणि आपलं जे काही कामकाज चालतं, जे काही पत्रकार काम करतात आणि ज्या खऱ्या बातम्या लावतात त्याच्यामुळे समाजाला देखील त्याचा खूप उपयोग होतो आणि फायदा देखील होतो. मित्रांनो, तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा देते आणि तुम्ही अशाच प्रकारे काम करावं एवढी विनंती करते आणि माझे दोन शब्द संपवते, कारण का मी आणखीन एका ठिकाणी वेळ दिला होता. मला समजलं होतं की 8 वाजेपर्यंत हे संपेल किंवा मला 8 वाजता फ्री करणार असं सरांनी सांगितलं होतं. त्यामुळे मी एकदम घाईत आले आणि घाईत निघून जाते, त्याबद्दल क्षमस्व आणि सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा. सर, तुम्हाला देखील शुभेच्छा. Thank you.